हाय हाय दोस्तांनो, गुड मॉर्निंग एव्हरीबडी. <laughs> आता जाऊ दे बरं का, ह्या आनंदात क्षण आहे म्हणून थोडंसं मूड आलता. तर काय चाललंय तुमचं बघा सांगा, तुमच्याकडे कसं काय सकाळचं वातावरण आहे? आमच्याकडे सकाळ सकाळचं झंझट होती, काय माहिती आहे पाण्याची. काय होतं, पाणी चालू केलं का नाही आमच्या बायका उभाच राहत नाही तिथं, पाडदिसनी भरून घेत नाही त्या, मग तिसरा नंबर लावून जाते ती, असं होतं. आणि आता बंद झालं की आता म्हणते ती बंद केलं वेर. काय आईचं बाग आहे आमचं, आई तुम्हाला दाखवता होय काय आलं का पाणी? भरलंय ना पाणी, आता कशाला धर पडती या, राहू दी, येईल चालू कर
करा करा उभा करा, उभा उभा आपला आडवा करा.
तिकडचं पाणी येतं का आपल्याकडं?
येत नाही पण उद्या आपलं चालू केलं तर पाठीस आपल्या नळीला पाणी यावं. पाणी चालू का जायचं
हा नाही नाही तेवढं खरं आहे. ये फिरतंय का?
नाही
फिरू आहे, थांब थांब मी फिरवतो, थांब सर बघ तिकडं फिरलं का?
हम्म.
चांगली समजा आलं पाणी, या तर पाणी झाडाला जातंय, कुठे जाणार जाणार आहे पाणी तरी,
येत नाही पाणी. नाही ती नळी नाही बाबा, उद्या आपलं चालू केलं तर येईल ना पडते पाणी.
तेच की.
नाही, पाणी हे भरलंय ना.
हा मग कशाला धार पडती या?
मला नाही म्हणलं बंद केली का काय त्यांनी जाऊन.
अग त्यांनी जाऊन बेटो बंद करून आला, पाणी गळतंय म्हणून. तर इथं पाणी गळत होतं आणि इथं पाणी गळत होतं आणि खाली बी निस निसाटलं म्हणजे वर पाणी जातंय ना.
म्हणून
हम्म आता बघितलं माणसं पाणी, अगं प्यायला पाणी माणसं भरायला लगेच हजार उभा राहते, आपल्यातली काय करते ती लय उशिरा. कसं काय दोस्तांना पाणी लागतं प्यायला महत्वाचं म्हणजे. आणि गावाकडचं कसं पाणी असतं, बोरचं पाणी असतं का नाही काय?
हम्म.
बोरचं पाणी प्यायला आणि विहिरीचं पाणी प्यायला चांगलं लागतं. आम्ही काय फिल्टरचं बाहेरचं काय, हां बाहेरचं पाणी नाही मागवत आहे का नाही काय आपण?
भरलंय पाणी. का पाणी नाही असं नाही. मस्त भरलं.
आता बाहेरचं पाणी इथं आपल्या गावात हे आहे ना फिल्टर, काय का आपल्या गावात फिल्टरच आहे ना?
पंचायतीतल्या लोकांना काय आपल्याला काय आपण
आपल्यात नाहीच की, पण आपण नाही त्यातलं पाणी आणत ना कधी.
जातं पाणी ते त्यांना सोडलं जातं व ग्रामपंचायतीवाले.
हा
ते कुत्रा कुत्रा बघा की का
अय अय मोती <laughs>
दूध आणि म्हणते दूध पाजलंय की त्याला सकाळच्या पाणी दूध पाजलंय.
हा बा कुत्र काय करतोय या? <laughs> काय घातली या लंगोटी? लंगोटी घातली काय?
झाकलं होतं त्याला, झोपवलं होतं.
आबा माणसांना कळत नाही पण त्या कुत्र्याला कळतं या. हा संडास कुठं करायची, लघवी कुठं करायची येऊन बघा ते तिथनं उठून आलं, झोपलं होतं अहो. आता इथं त्याला इथं झाडाखालीच जा करायची, शेतच करायचा झोपायचा नाही का?
नाही गारठा आहे ग.
तर ती काढतंय तो का <laughs> लय बी ना हुशार आई. चल
त्याला काय कळतंय, मी उठली की लगेच मागं आला उठून खातो.
हा बा हा पण लंगोटीच केली बाबा.
असू दे, काय नाही, वातावरण मस्त झालंय.
नाही येत ती माग.
हा
माग नाही येत, त्याला माहिती आहे माग आली की मारते त्या.
नाही माग नाही येत, स्वारले आणते अगं. येऊ नको मागे, मागे येऊ नको, आम्हाला काम करून दे आमच्या आम्हाला बाबा आता नको मागे येऊ. हाय का नाही काय? कुठे गेलं आलं काय?
लय बाया हुशार आहे. मी उठली उठलं लगेच लगेच उठलं बाया बाया मला लगेच उठलं ग माझ्या ग, लगेच उठलं ग,
होय त्या त्या हातरुणात उठलं, हात धु परत बरं का, हात धु परत.
लगेच उठलं. मग मारील मग. हं, हं, हं.
ए हाण नको हाण नको हाण नको हाण नको. काठी कुठे काठी त्याची? हट, हट, चल चल मोती बाहेर हो, झाडाखाली जा, त्या झाडाखाली जा,
दूध पाजलं सकाळी तेव्हा ती शांत झालं. दार काढायचं
झाडाखाली जा त्या. अगं ते उठलं तसं तिथं गेलं खडकापाशी <laughs> ते जागा
नाही ओरडत बसू दे.
नाही ओरडत नाही.
पण
म्हणजे रात्री त्याला काय केलं माहितीये का, खाली शी टाकलं आणि वरनी गार लागलं म्हणून दोन फडकी टाकली, तो झोपलं ते. त्याला तर काय म्हणायचं, गार लागते त्याला. झाडाखाली जागा करायची, इथं गार दारा पुढे येऊन द्यायचं नाही बरं काय. ते झाडाखाली
झाडाखाली बारका आहे तोपर्यंत कर रे.
अगं पण इथं काय होतं माहितीये का, इथं आपल्याला कामाला अडचण करली.
अरे नाही नाही
आपलं काम चालू करणार आहे आपण ना आता.
मग तिथंच टाकायचं काहीतरी बसायला सावली.
शाबूच पापडी मग तिथंच म्हणतोय बसायला बी करायचं आणि छत बी करायचं. स्वरा आमची लय हानती त्याला, हाय का ना स्वरा? ऐक तर काय नाही, सकाळचं वातावरण मस्त झालंय बघा.
आणि ती मग पळतोय बघ की.
हे ए हानू हा बघा बघ बघ.
आबा काय आजी दुधीची गाय झाली.
हा हे आज दुधाची गाडी आली की ग, आज उठती का बघ की. बिल आलंय, बिल आलंय आजी त्यात दुधाचं.
काय दिलं?
हा होय काय दुधाचं बिल आलंय. कोणाच्या खात्यावर पैसे येतात काय म्हणत आता? होय आई उठली, आई उठली, आज बिलच भेटणार आहे बघा.
हम्म. कुठलं भिडता
आली ती का, ती काय गाडी तो आली तो का तुम्हाला दाखवतो गाडी तो का.
गाडी आली मग काय दूध न्यायला आली काय दुधाला आली.
आता ती ड्रायव्हर काय करणार माहिती आहे का, बेत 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 येणार आणि म्हणणार आता मला कॅमेऱ्यात घेता येतं यो का. जाऊन त्यांना दाखवत बरं का. काय होतं एखाद्याला आवडतं नाही आवडतं, आहे का नाही काय? आई म्हणते हो. आमच्या आमच्या इकडे फक्त गायांचं जास्त खातं, कार्बन रानाचं खात असतं. आता रानाचं ती काय बघत नाही कारण तिला होत नाही ना, पोटूशी असल्यामुळे मूल. डॉक्टरांनी सांगितलंय बाहेरचं काय लय बघायचं नाही, बोज उचलायचं नाही. अ इकडे गाडी आली, अ इकडे आली. <laughs> अहो नाही, तुमच्या कॅमेराच घेत नाही. काय राव, तुम्हाला मी फेमस करतो या. <laughs> नको म्हणतो, हात जोडतो होता, हात जोडतो तो या. मी म्हणतो तुम्हाला फेमस करतो, काय अडचण आहे तेव्हा? अहो उलट चांगलं आहे ना, लगेच नवरी भेटणार तुम्हाला. ह्या गावात आणि त्या गावात तुम्ही उलटान उड्डाण करणार. आमच्या शेजारच्याच गावातलं आहे, तिथेच नाही काही असून द्या, पण अं, चांगलं आहे बरं का. म्हणजे कधी कुणाचं म्हणजे वाईट नाही काय नाही, आपलं हसत खेळत बोलणार. फक्त कॅमेऱ्यात आलं का नाही म्हणणार मला घेऊ नका, तोंडच बांधलं त्यांनी. <laughs> होय हो, तिथून तर बोला की नुसतं तोंड ना तुमचं आवाज, बोला नुसतं आवाज. आईने दूध काढलं बाहेर हो का. हा किटल्या भरल्या आता, आता डेरीला घालायचं किटले. तेव्हा मांजर लागलं मागं, मांजराला काय दूध ठेवलं का नाही काय माहित आईनी. होय, कुत्रा आली इथं, कुत्रा नाही मागे लागत दुधाच्या. हा हा तो कायच्या मागे निघालं, डेरीच्या मागे निघालं.
तर मग.
<laughs> आई ती सर मागे थुपती. मांजराने दूध बाटली बादली पाडली. नाही त्याला गाडी टाकून चला असून द्या. घरपाणीचं काय घरात चालू आहे तुम्हाला दाखवत थोडक्यात. आता आजचा व्हिडिओ थोडक्यात करतो, थोडक्यात आहे का नाही ग? तर आम- स्वराचं काय चाललंय जाऊ दे, स्वराज शाळेत डबा भरायचं चाललंय.
ले
आता आम्ही त्याला घालवणार आहे शाळेत.
पप्पा माझे भालीला पप्पा माझे भालीला
हा थोड्या वेळात शाळेत बघतो दप्तर. आमचं स्वराज दप्तर किती ठिकाण फाटलंय बाय.
पप्पा
दप्तर घ्यायचं लागेल शाळेत नवीन भरलं की दप्तर घ्यायचं पाहिजे. काय म्हणते?
पप्पा
हा तर ही ही मी आमच्या कारभारण्याला घेतलेली आहे बघा मशीन आहे.
माझे जाते
मशीन तिने लय पैसे कमावले, पण काय कुठे गेलं कायच कळलं नाही. तर लय पैसे कमावले. मशीन माझ्या आठवणीतली मशीन आहे, है का नाही ग?
पप्पा पप्पा ही फाटली
हा काय हो स्वराज आमचं दप्तर किती फाटलंय का नाही स्वरा ग?
पप्पा फाटली फाट
अयो स्वराज आमचं दप्तरच फाटला हो.
पप्पा
घ्यायचं नवीन बरं का स्वराला आमच्या खरं दप्तर नवीन घ्यायचं. असून द्या. व्हिडिओ कसा वाटतोय सांगा आणि कमेंट तुमच्या तुमच्या कमेंटला उत्तर. ताईन साहेबांच्या कमेंट खूप छान येते त्या आणि कमेंट तुमच्या त्या. व्हिडिओ डिलीट केलं मी, व्हिडिओ डिलीट केलं काय कारणामुळे डिलीट केलं, पण स्ट्राईक बी काय नव्हता आला. स्ट्राईक येतो तीन वेळा, पण मला एकदा स्ट्राईक आला नाही, कारण की त्याच्या यूट्यूब म्हणजे व्हिडिओच्या व्यतिरिक्त आपण काही केलंच नाही, छेडछाड केली नाही, काही नाही. फक्त डिलीट काय केलं तर मला ह्यातलं म्हणजे कंटेंट बदलायचा होता, त्यामुळे डिलीट केलं, बाकी काय नाही. असू द्या, हे सांगायचं होतं. आणि बघा आता व्हिडिओ येतो तुम्हाला टाईम टाईमवर. ओके बाय मग सगळ्यांना.
बाय.
ओके.
ओके.